मागच्या काही महिन्यांपासून हलाल सर्टिफिकेशन हा मुद्दा चर्चेला जोर धरतोय. हलाल सर्टिफिकेशन म्हणजे नेमकं काय, याची नियमावली काय आहे, जगभरात आणि भारतात कोणत्या एजन्सीज याला चालवतात आणि कोणकोणत्या कंपन्या हलाल सर्टिफाईड आहेत, इस्लाम धर्माशी याचा नेमका कसा संबंध आहे, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी अथर्व राजोपाध्ये आणि तुम्ही पाहताय सत्यवेध. हलाल सर्टिफिकेशन या विषयाला हात घालण्याच्या आधी हलाल म्हणजे काय, हलाल या शब्दाचा अर्थ आणि इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. हलाल हा शब्द मूळचा अरेबिक भाषेतून आला, ज्याचा मूळ अर्थ कायदाबद्ध किंवा परवानगीपूर्ण असा होईल. इस्लाम धर्माच्या संदर्भात हलाल म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी इस्लामिक कायद्यानं म्हणजेच शरिया कायद्यानं ग्राह्य धरली असेल किंवा अशी कोणतीही गोष्ट जी शरिया कायद्यानं मान्यतापूर्ण असेल. हलाल या शब्दाचा उल्लेख इस्लामच्या धर्मग्रंथात म्हणजे कुराणमध्येही आणि इस्लामच्या मान्यताप्राप्त ग्रंथ हदीत यामध्येही सापडतो. हलाल हा शब्द सामान्यतः मुस्लिम लोकांच्या आहाराच्या संदर्भात वापरला जातो, जो इस्लामच्या शरिया कायद्यानं त्यांना तो आहार घेण्याची परवानगी देतो. हलालच्या विरुद्ध पाहायला गेलं तर तो शब्द आहे हराम. हराम म्हणजे अशी कोणतीही गोष्ट ज्याला इस्लामी शरिया कायदा परवानगी देत नाही किंवा इस्लाममध्ये ज्या गोष्टींना वर्ज्य समजलं जातं. हलाल सर्टिफिकेशन म्हणजे अशा कोणत्याही वस्तू, अन्नपदार्थ, औषध, सेवा जी इस्लामी शरिया कायद्याच्या नियमांना पूर्ण करण्याची खात्री देत असेल. हलाल सर्टिफिकेशनची सुरुवात 20व्या शतकाच्या मध्यात झाली आणि वाढत्या जागतिकीकरणानं या हलाल सर्टिफिकेशनची मागणी मुस्लिम देशांमध्ये आणि त्याहूनही जास्त नॉन मुस्लिम देशांमध्येही वाढली. जीवनावश्यक वस्तूंना आणि अन्नपदार्थांना हलाल सर्टिफाईड करण्यासाठी जगभरातून आणि भारतातून सुद्धा खूप सगळ्या एजन्सीज काम करतात. यामध्ये पाहायला गेलं तर halal certification authority HCA Australia, Halal food council HFC America, the Halal Guys Canada, JAKIM Malaysia, Halal certification Europe या आणि अशा एजन्सीज जगभरातून, तर हलाल इंडिया, जैमत उल्मा हे हिंद हलाल trust, Hindustan Halal certification, Halal certification services India private limited यांसारख्या एजन्सीज भारतातून काम करतायत. भारतातील हलाल सर्टिफिकेशन देणारी अग्रेसर एजन्सी GHCS म्हणजेच ग्लोबल हलाल सर्टिफिकेशन सर्व्हिसेस यांनी त्यांच्या वेबसाईटवर नमूद केल्याप्रमाणे अन्नपदार्थांचं वर्गीकरण हलाल आणि हराममध्ये केलं गेलंय, जे कुराणच्या शरिया कायद्यानं नियमबद्ध आहे. सहसा अन्नपदार्थ आणि प्रामुख्यानं मांसाहाराच्या दृष्टीनं वापरला जाणारा हा हलाल शब्द इस्लामी शरिया कायद्यानुसार कोणते प्राणी खाण्यायोग्य आहेत, म्हणजेच कोणत्या प्राण्यांचा आहार म्हणून समावेश होऊ शकतो आणि कोणत्या प्राण्यांचा होऊ शकत नाही याचे प्रकार पाडतो. मुख्यतः शाकाहारी असणाऱ्या प्राण्यांचा म्हणजेच शेळी, बकरी, मेंढी, गाय, म्हैस यांसारख्या प्राण्यांचा हलालमध्ये समावेश होतो.
म्हणजेच हे प्राणी इस्लामी कायद्यानं खाण्यायोग्य आहेत. यामध्ये घार, गिधाड यांसारख्या मांसाहारी पक्ष्यांचा सुद्धा समावेश होतो. या उलट मांसाहारी प्राण्यांचा इस्लामनुसार आहारात समावेश केला जाऊ शकत नाही, कारण तो हराम मानला जातो. म्हणजेच कुत्री, मांजर यांसारखे मांसाहारी प्राणी आणि पोर्क म्हणजेच डुकराचं मांस खाणं इस्लाममध्ये पूर्णतः वर्ज्य मानलं जातं. या सगळ्यांच्याच बरोबर तो प्राणी आधीच मरण पावला असेल तर त्याचंही मांस खाणं इस्लाममध्ये अगदी हराम समजलं जातं. तो प्राणी जिवंत असतानाच त्याचा गळा कापून त्याला पूर्णपणे मृत करून जोपर्यंत त्याच्या शरीरातून रक्ताचा थेंबनी थेंब निचरा होत नाही तोपर्यंत त्या त्या प्राण्याचं ते कत्तल केलेलं मांस हलाल समजलं जात नाही. इस्लाममध्ये अल्कोहोलचं म्हणजेच मद्याचं सेवन, खून, मारामारी, भ्रष्टाचार, फसवणूक, कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन हे सुद्धा हराम समजलं जातं. हलाल सर्टिफिकेशनची ही इंडस्ट्री जगभरात मोठ्या प्रमाणात पसरली गेली आहे. Nestle, McDonald's, KFC, Pizza Hut, Domino's यांसारख्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या तर हल्दीराम, अमूल, डाबर, ब्रिटानिया अशा मोठ्या भारतीय कंपन्याही हलाल सर्टिफिकेशनला अवगत केलेलं दिसतं. हलाल सर्टिफिकेशनची ही इंडस्ट्री फक्त अन्न पदार्थापर्यंतच मर्यादित राहिलेली नाहीये, तर औषधं, कॉस्मॅटिक्स, कपडे, कापूर, धूपबत्ती इतकंच काय तर स्टॉक मार्केटचे शेअर्स आणि कन्स्ट्रक्शन साईट्स म्हणजे बांधकाम क्षेत्रातही मोठ्या वेगानं आपले पाय रोवते. आयुर्वेदिकच्या औषधीपासून जवळजवळ सगळ्या विमानतळांवर मिळणारे अन्नपदार्थ हे सुद्धा हलाल सर्टिफाईड आहेत. या सगळ्यांचा कहर म्हणजे कोचीमध्ये देशातलं पहिलं हलाल सर्टिफाईड अपार्टमेंट कॉम्प्लेक्स बांधलं गेलंय आणि तेही शरिया कायद्याच्या नियमानुसार. या कॉम्प्लेक्समध्ये पुरुष आणि स्त्रियांसाठी separate swimming pool, separate prayer hall, नमाजचे timing सांगणारे अलर्ट सिस्टम्स, मक्कापासून विरुद्ध तोंड करणारी वॉशरूम्स, नमाजच्या प्रसारणासाठी प्रत्येक घरात वेगळी सोय या सगळ्यांचा समावेश होतोय. इतकंच काय तर हलाल सर्टिफिकेट हॉस्पिटल्स हे अस्तित्वात आली आहेत. चेन्नईतील ग्लोबल हेल्थ सिटी हॉस्पिटल हे इस्लामच्या सिद्धांतानुसार इस्लामच्या हायजीन आणि डाएटच्या इंटरनॅशनल स्टँडर्डच्या प्रतीनं कार्य करतंय. हलाल certified dating apps, dating websites मार्केटमध्ये आहेत, जे शरियाच्या नियमानुसार कार्य करतायत. यांची उदाहरणं बघायला गेलं तर मुस्लिम टिंडर, सिंगल मुस्लिम, सलाम स्वाईप अशी काही ग्लोबली काम करणारी ॲप्स आपल्याला बघायला मिळतील. तर भारतात निकाह फॉरेव्हर, शादी.com, जीवनसाथी.com, भारत मॅट्रिमॉनी अशा ॲपवर सुद्धा हलाल सेक्शन तयार करण्यात आलाय. आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हलाल सर्टिफिकेशनबद्दल अजून माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओचा दुसरा पार्ट पाहायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.